आपणाला माहिती आहे आपल्या जीवनाचं रहस्य काय? आपण जे रोजचं जीवन जगतो, नेहमी कुठल्या ना कुठल्या कृती करतो, त्या कृती म्हणजे आपले कर्म असते. आणि हे कर्म आपण कशामुळे करतो? तर माणसाचं मन, मन हेच मुख्य आहे. कारण मनाशिवाय आपण कुठलीही कृती, कर्म किंवा कुठलीही गोष्टी आपण करू शकत नाही. तर अशीच एक तथागत गौतम बुद्धाची एक कहाणी, एक कथा, एक बोधकथा मी तुम्हाला सांगत आहे. मन हेच मुख्य आहे. मठ्ठकुंडलाची कथा. श्रावस्तीत अदिन्नपूर्वक नामक महाकृपण ब्राह्मणास मठ्ठकुंडली नावाचा एकुलता एक पुत्र होता. 16 वर्षाच्या अवस्थेत मठ्ठकुंडली आजारी पडला. अदिन्नपूर्वकाने धन बर्बाद होण्याच्या भीतीपोटी त्याचा योग्य उपचार केला नाही. मरणासन्न अवस्थेत त्याने तथागताला भिक्षाटन करताना पाहिले. त्यांच्याकडे प्रसन्न मनाने बघून तो मरण पावला आणि तावतीस देवलोकात जन्मला. अदिन्नपूर्वकाला जेव्हा हे ज्ञात झाले होते, तेव्हा त्याने तथागताला आपल्या घरी भोजनाकरता आमंत्रित केले. भोजनोपरांत त्याने तथागताला विचारले, हे गौतमा, तुम्हाला दान न देता, पूजा न करता, धर्मश्रवण न करता केवळ मनाच्या प्रसन्नतेमुळे लोक स्वर्गात जन्म घेतात. ब्राह्मण शतदा माझ्यावर मन प्रसन्न करून स्वर्गात उत्पन्न होणाऱ्या व्यक्तीची गणना नाही. मनुष्याचे पाप पुण्य कर्म करण्यात मन अग्र आणि प्रधान असते. प्रसन्न मनाने केलेले पुण्यकर्म देवलोक अथवा मनुष्यलोकात उत्पन्न होणाऱ्या व्यक्तीची त्यांच्या सोबतच राहणाऱ्या सावलीप्रमाणे त्याचा साथ सोडत नाही. तथागत असं बोलतात आणि उपदेश करताना तथागत ही गाथा सांगतात. मनो पुब्बधम्मा धम्मा मनो सेट्ठा मनोमया मनसा चे प्रसन्नेन भासती वा करंतु वा ततो नं सुखमनेवेती छाया व अनपायिनी. याचा अर्थ मनुष्याच्या सर्व व्यवहाराचे उगमस्थान मन आहे. त्यांचे सर्व व्यवहार मनप्रधान मनोमय आहेत. जर कोणी प्रसन्न मनाने म्हणजे स्वच्छ मनाने वचन बोलतो किंवा काम करतो, तर सुख त्याचे अनुसरण तसेच करतो, जसे कधीही सोबत न सोडणारी सावली. तर या कथेतलं सार काय आहे? चांगले चिंतन व त्याचप्रमाणे कृती करणे हे नेहमीच सुखकारक असते.